अजिंक्यतारा किल्ला fort. अजिंक्यतारा हा भारताच्या महाराष्ट्र राज्यामधील सातारा या जिल्ह्यातील सातारा गावातीलच एक किल्ला आहे. प्रतापगडापासून फुटणाऱ्या बाममोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. अजिंक्यताऱ्याची उंची साधारण चार हजार चारशे फूट असून त्याचा दक्षिणोत्तर विस्तार सहा हजार मीटर आहे. आज या किल्ल्यावर वृक्षारोपणासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. अजिंक्यतारा किल्ला सातारा शहरातच असल्याने शहरातून अनेक वाटांनी गडावर जाता येते. सातारा एस टी बस स्थानकावरून अदालत वाड्यामार्गे जाणाऱ्या कोणत्याही गाडीने अदालत वाड्यापाशी उतरून किल्ल्यावर जाता येते किंवा आपण दुचाकीने सुद्धा अजिंक्यताऱ्यावर जाऊ शकतो. सातारा ते राजवाडा अशी किल्ल्यावर जाता येता किंवा बससेवा उपलब्ध आहे. दर दहा ते पंधरा मिनिटाला एक बस जाते. राजवाडा बस स्थानकापासून आदलत वाड्यापर्यंत चालत येण्यास दहा मिनिटे लागतात. आदलत वाड्याच्या बाजूने असलेली वाट गडावर जाणाऱ्या गाडी रस्त्याला लागते व त्या रस्त्याने एक किमी चालत गेल्यावर माणूस गडाच्या दरवाजापाशी पोहोचतो. अजिंक्यतारा किल्ल्यावर जाण्यासाठी थेट गाडी रस्ता सुद्धा आहे. गोडोली नाक परिसरातून देखील गडावर जाण्यासाठी रस्ता आहे. आपण या रस्त्यावरून सुद्धा थेट गडावर जाऊ शकतो. कोणत्याही मार्गाने गड चढण्यास साधारण एक तास लागतो. गडावर पहाटे चढून जाणे प्रकृतीच्या दृष्टीने चांगले असते. साताऱ्याचा किल्ला अजिंक्यतारा म्हणजे मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशातल्या दुसऱ्या भोजराजाने इसवी सन एकोणीसशे नव्वदमध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापुराच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन एकोणीसशे ऐंशीमध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी हिला किश्वर खान ह्याने येथे कैद करून ठेवले होते. या किल्ल्याचा उपयोग सातव्या शतकाच्या मध्यपर्यंत जेल म्हणून केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तरमध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात अजिंक्यतारा किल्ल्याचे किल्लेदार मानाजीराव साबळे पाटील होते. बादशहा औरंगजेब यांचा थोरला मुलगा शहादा आझम याने अजिंक्यतारा किल्ल्यावर हल्ला केला होता. या हल्ल्याचा किल्लेदार मानाजीराव साबळे पाटील यांनी ताकदीने मुकाबला करून किल्ला वाचवण्यासाठी शर्थीचा लढा दिला होता. छत्रपती महाराज शिवाजी महाराज या किल्ल्यावर दोन महिने वास्तव्यास होते. या किल्ल्यावर शिवरायांना अंगी ज्वर आल्याने दोन महिने विश्रांती घ्यावी लागली. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबने सॉरी सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी गडावरचा किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मुघलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली आणि बत्ती देताच क्षणाभरात मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला गेला. तटावरील काही मराठे दगावले. तेवढ्यातच दुसरा स्फोट झाला. मोठा तट पुढे घुसणाऱ्या मोगलावर ढासळला व दीड हजार मुघल सैन्य मारले गेले. किल्ल्यावरील सर्व दाना आणि एकवीस एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकवण्यास तब्बल साडेचार महिने लागले. किल्ल्याचे नामक नामकरण आझमतारा झाले. तारा राणीच्या सैन्याने पुन्हा किल्ला जिंकला व त्याचे नामांतर अजिंक्यतारा केले. पण पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र सतराशे आठमध्ये शाहूने फितवून किल्ला घेतला आणि स्वतः राज्याभिषेक करून घेतला. मराठी साम्राज्याचा कारभार हाकताना छत्रपती शाहूंनी सातारा शहराची स्थापना यावेळी केली. दुसऱ्या शाहूंच्या निधनानंतर किल्ला अकरा फेब्रुवारी अठराशे अठरामध्ये इंग्रजांकडे गेला. अशी या किल्ल्याची हिस्ट्री किंवा इतिहास. साताऱ्यातून ज्या मार्गाने आपण गडावर प्रवेश करतो त्या मार्गावर दोन दरवाजे आहेत. आजही हे या दोन दरवाजांपैकी पहिला दरवाजा स्थितीत आहे. दरवाजाचे दोन्ही बाजूस आज अस्तित्वात आहेत. दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडे हनुमानाचे मंदिर आहे. हे मंदिर राहण्यास उत्तम आहे. मात्र गडावर पाण्याची सोय नाही. डावीकडे सरळ रस्त्याने पुढे गेल्यावर वाटेत महादेवाचे मंदिर लागते. समोर प्रसार भारती केंद्राचे कार्यालय व मागे प्रसार भारती केंद्राचे दोन टॉवर आहेत. पुढे गेल्यावर एक डावीकडे जाणारी वाट दिसते व मंगळादेवी मंदिराकडे असे तिथे लिहिलेले आढळते. या वाटेत ताराबाई यांचा निवास असलेला पण आता ढासळलेला राजवाडा आणि कोठार आहे. मंदिराकडे जाताना तीन तळी वाटेत लागणाऱ्या वाटेच्या शेवटी मंगळादेवीचे मंदिर लागते. मंदिराच्या समोर मंगळागौरीचा बुरुज आहे. मंदिराच्या आवारात अनेक शिल्पे आढळतात. या वाटेने थेट तटबंदीच्या साहाय्याने पुढे जाणे म्हणजे गडाला प्रदक्षिणा घालण्यासारखे आहे. गडाच्या उत्तरेला देखील दोन दरवाजे आहेत. ते तटबंदीवरून प्रदक्षिणा मारताना नजरेस पडतात. या दरवाजात येणारी वाट सातारा कराड हम रस्त्यावरून येते. दरवाजापाशी पाण्याचे तीन तलाव आहेत. उन्हाळ्यात एकाही एकातही पाणी नसते. गडाला प्रदक्षिणा घालून आल्या मार्गाने खाली उतरावे लागते. किल्ल्यावरून समोरच दरवाजापाशी पाण्याचे पाठांतर, चंदनवंदन, किल्ले, कल्ले रायगड, जनरेशन आणि सज्जनगड हा परिसर दिसतो. तसेच दक्षिण दिशेला निनाम हे गाव आहे. या गावात एक पुरातन सतराशे मधील कोल्हापूरच्या रत्नागिरीवाडी ज्योतिबाचे देऊळ आहे. तसेच गावातील डोंगर आहे. तिथे पांडवळ नावाचे एक पुराणकालीन प्रेक्षणीय स्थळ आहे व या गडाच्या पश्चिम दिशेला तलाव आहे. संपूर्ण गड बघण्यासाठी साधारण दीड तास वेळ लागतो. गडावरून मराठ्यांची राजधानी असलेला सातारा शहराचे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळते. जर आपण निसर्गप्रेमी असाल तर वर्षा ऋतूच्या सुरुवातीनंतर आपण या ठिकाणी येऊन अजिंक्यतारा किल्ल्याची सुंदरता बघू शकता. किल्ल्याचे नाव अजिंक्यतारा, उंची चार हजार चारशे फूट उंच, प्रकार सिंधुदुर्ग किल्ला, चढाईची श्रेणी एकदम सोपी, ठिकाण महाराष्ट्र सातारा, जवळचे गाव सातारा, डोंगररांग सातारा बाममोली, सध्याची अवस्था व्यवस्थित.
महाराणी ताराबाई यांनी मराठा साम्राज्याची धुरा सांभाळली आणि त्यांनी अनेक किल्ल्यांवर राज्य केले, ज्यात प्रामुख्याने साताऱ्याचा अजिंक्यतारा किल्ला, पन्हाळा, शिवाडगड आणि इतर किल्ल्यांचा समावेश होता. त्यांनी मराठा साम्राज्याची मुघलशाही दीर्घकाळ संघर्ष केला आणि अनेक किल्ल्यांच्या मदतीने राज्य चालवले. अजिंक्यतारा किल्ला ताराबाई मराठा साम्राज्याची सूत्रे हाती घेतल्यावर त्यांचा प्रमुख किल्ला आणि सत्ताकेंद्र साताऱ्याचा अजिंक्यतारा होता. पन्हाळ, शिवाडगड, पानगड यांसारख्या गडांवरूनही त्यांनी मराठी साम्राज्याचे नेतृत्व केले आणि मुघलांना लढा दिला. त्यांनी हे किल्ले स्वराज्याच्या रक्षणासाठी आणि मुघलांविरुद्धच्या युद्धासाठी वापरले. छत्रपती महाराणी ताराबाई भोसले या छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी होत्या. या छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या होती. ताराबाईचे लग्न छत्रपती राजाराम महाराजांशी सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास झाले. पंचवीस वर्ष सोळाशे एकोणनव्वद रोजी मोगलांनी रायगडास वेढा घातला असता त्या छत्रपती राजाराम यांच्यासह रायगडावरून निसटून गेल्या. छत्रपती राजाराम जंजिरा गेल्यानंतर महाराणी ताराबाई, राजसबाई व अंबिकाबाई या विशालगड येथे राहिल्या. रामचंद्रपंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिवाडगड येथे लष्करी व मुलकी व्यवहाराची माहिती घेतली.